यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मनं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशायच दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. हे गीतेमधील चौथ्या अध्यायातील 7 व 8 नंबरचे प्रमुख आणि प्रसिद्ध श्लोक आहेत. ह्या श्लोकांमध्ये स्वतः भगवान श्रीकृष्णाने आपल्याला ग्वाही दिली आहे की जेव्हा जेव्हा पृथ्वीवर अधर्म वाढतो, दुर्जनांचा अत्याचार वाढतो, पापे वाढतात, तेव्हा तेव्हा सज्जनांचे रक्षण करण्यासाठी, दुर्जनांचा विनाश करण्यासाठी आणि धर्माची स्थापना करण्यासाठी मी अवतार घेतो. पुराणांमध्ये भगवान विष्णूचे दश अवतार म्हणजेच 10 अवतार सांगितले आहेत. त्यापैकी 7वा अवतार म्हणजे श्रीराम. रामायण हे महर्षी वाल्मिकींनी रचलेले भारतीय संस्कृतीमध्ये अत्यंत महत्त्वाचे असलेले महाकाव्य भगवान श्रीरामांच्या आयुष्यावर आधारित आहे. त्यांच्या जन्माची कथा अशी. अयोध्येचे पराक्रमी राजा दशरथ यांना 3 राण्या होत्या, कौसल्या, कैकई आणि सुमित्रा. त्यांना मूल नसल्यामुळे ते दुःखी होते. आपल्या गुरूंच्या सूचनेप्रमाणे त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी पुत्रकामेष्टी यज्ञ केला. या यज्ञात अग्निदेव प्रसन्न झाले आणि त्यांनी तिन्ही राण्यांसाठी एक असे प्रसाद म्हणून 3 फळे दिली. कौसल्या राणी सर्वात मोठी असली तरीही कैकई ही दशरथ राजाची सर्वात प्रिय राणी होती. त्यातले सर्वात मोठे सुंदर फळ आपल्यालाच आधी पराक्रमी पुत्र व्हावा म्हणून पटकन कैकईने घेऊन टाकले. कौसल्या आणि सुमित्रेनेही उरलेली फळे घेतली, पण एका घारीने झडप घालत कैकईच्या हातचे फळ पळवून नेले. ह्याच फळामुळे हनुमानाचा जन्म झाला असे म्हणतात. तोपर्यंत कौसल्याने आपले फळ घेऊन खाऊन टाकले होते. कैकईला दुःखी झालेले पाहून सुमित्रेने मोठ्या मनाने आपले अर्धे फळ कैकईला दिले. देवाच्या कृपेने तिन्ही राण्या गर्भवती राहिल्या आणि सर्वांना पराक्रमी पुत्र झाले. कौसल्येचा मुलगा सर्वात मोठा, त्याचे नाव ठेवले श्रीराम. कैकईच्या मुलाचे नाव ठेवले भरत आणि सुमित्रेला जुळी मुले झाली, त्यांची नावे ठेवली लक्ष्मण आणि शत्रुघ्न. असे म्हणतात की तिन्ही राण्यांना फळ मिळूनही कैकईच्या मनात लोभ असल्यामुळे तिचे फळ पळवून नेले गेले आणि सुमित्रेने आपल्याला मिळालेल्या एकाच फळातून कैकईला अर्धे देण्याचा उदारपणा दाखवल्यामुळे तिला अर्धे फळ खाऊनही एकाऐवजी 2 पुत्ररत्ने प्राप्त झाली.
या चारही भावंडांमध्ये एकमेकांबद्दल खूप प्रेम होते, पण त्यातही राम लक्ष्मण आणि भरत शत्रुघ्न अशा अतूट जोड्या होत्या. चौघेही पराक्रमी होते, पण श्रीराम हे साक्षात भगवान विष्णूचा अवतार असल्यामुळे त्यांनी अनेक असुर राक्षसांचा संहार केला. रावणासारख्या अत्याचारी राक्षसाचाही विनाश केला. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमीला श्रीरामांचा अयोध्येत जन्म झाला. त्यामुळे हा दिवस रामनवमी म्हणून ओळखला जातो. रामाच्या मूर्तीला पाळण्यात ठेवून त्यांचा जन्म साजरा करत त्यांच्या बालरूपात पूजा केली जाते. उत्तर भारतात बालरामाला रामलल्ला असं प्रेमाने म्हणतात. सध्या अयोध्येत सुरू असलेल्या राममूर्ती प्रतिष्ठापनेच्या सोहळ्याच्या तयारीमुळे रामलल्ला हा शब्द टेलिव्हिजन व सोशल मीडियाच्या माध्यमातून सतत आपल्या कानावर पडतोय. रामाचा जन्म म्हणजे रामनवमी, रामाने रावणाला मारल्याचा दिवस म्हणजे दसरा, राम अयोध्येत परतले तेव्हा दिवाळी आणि रामाचा राज्याभिषेक झाला तो दिवस म्हणजे गुढीपाडवा असे रामाच्या आयुष्यातले सर्व महत्त्वाचे क्षण आपण साजरे करतो. इतका त्यांचा भारतीय संस्कृतीवर आणि लोकांवर पगडा आहे. हा राम इतका आपल्या जीवनाशी एकरूप झाला आहे. राम हा आपल्या जीवनाचा प्रमुख रस आहे. म्हणून ही मूर्तीची प्रतिष्ठापना नाहीये, तर रामाची आपल्या हृदयात करायची प्रतिष्ठापना आहे. आपल्या घरामध्ये, आपल्या लाडक्या भारतामध्ये ही प्रतिष्ठापना आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. रामो विग्रहवानः धर्मः. विग्रह म्हणजे मूर्ती. राम हा साक्षात धर्माची मूर्ती आहे. असा हा राम अयोध्येमध्ये त्याच्या जन्मभूमीमध्ये स्थानापन्न होणार आहे, बरोबर 500 ते 525 वर्षांनी. आज आपल्या सगळ्यांच्या भक्तीमुळे, कठोर परिश्रमांमुळे, आपल्या राजकीय नेत्यांच्या चांगल्या स्ट्रॉंग खंबीर भूमिकेमुळे आज हे शक्य झाले आहे. भारताच्या न्यायसंस्थेने ह्या गोष्टीला न्यायही दिलेला आहे. तर अशा वेळी आपण हा अविस्मरणीय सोहळा न भूतो न भविष्यती म्हणजे कधी झाला नाही आणि कधी होणारही नाही, हा आपण सर्वांनी मिळून हे माझं फंक्शन आहे असं समजून आनंदात साजरा करूयात. तुम्हालाही पटतंय ना हे? चला तर मग दिवाळीसारखा हा सण अतिशय आनंदाने व उत्साहाने साजरा करूयात. घर अंगण सजवूयात, दीपोत्सव करूयात. मनामध्ये, हृदयामध्ये व तसेच भारताच्या प्रत्येक घरामध्येही रामज्योत लावूयात. धन्यवाद.